मी आलो होतो त्यावेळी सगळेजण आले होते घरातले. तर इकडनं प्रदक्षिणा मारून येतो आपण आणि इकडे अशी एक बाहेर जायला वाट आहे. इकडनं आपण मेन गेटकडे जातो. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर बॅकग्राऊंड बघून तुम्हाला ओळखलं असेल मी आत्ता आहे गावी. तर काल संध्याकाळी चाललो आहे, कारण थोडं काम होतं आणि आपण एक दोनदा घरी यायचा व्हिडिओ शूट केला आहे हायवेला, तर त्यामुळं म्हणलं तेच तेच नको दाखवायला, तर त्यामुळं काल काही शूट नाही केलं येताना. बघूया पुढच्या वेळी मी परत शूट करेल आणि मग तुम्हाला बघायला मिळेल. मी आत्ता चाललो आहे रेणावीला, इथनं 1-1.5 तासाचं अंतर आहे आणि तिथे एक रेवणसिद्धचं मंदिर आहे, खूप फेमस आहे इथं आमच्या इथं आणि ते खूप जुनं आहे आणि बघण्यासारखं आहे. तर तेच म्हणलं आज तिथं दर्शन पण घेऊया आणि आपल्याला एक नवीन परिसर पण दाखवता येईल. तर मी तिकडेच चाललो आहे. तर सकाळचे 9 वाजलेत आणि आत्ता मी रेडी आहे आणि आता मी तिकडेच चाललो आहे. चला प्रवासाला सुरुवात करूया. तर आता एक दोनदा पाऊस पडून गेला आहे, त्यामुळे आहे ना थोडं हिरवंगार झालं आहे सगळीकडे. गावाकडे पण आहे ना एक दोनदा पाऊस झाला आहे, त्यामुळे थोडंसं हिरवंगार बघायला बरं वाटतंय. तर जे हे रेणावीचं मंदिर आहे ना, तर हे एक शिवमंदिर आहे आणि खूप लोक इथे येतात आणि एकदम जुना म्हणजे आपल्याला मला वाटतं ते 11व्या किंवा 12व्या शताब्दीतलं असेल, एवढं जुनं आहे ते. म्हणजे जसं आपण मागच्या वेळी निळकंठेश्वर बघितलं होतं ते कसं जास्त जुनं नव्हतं, एक 1960च्या आसपासचं होतं. पण हे आहे ना, हे खूप जुनं मंदिर आहे आणि इथे भरपूर लोकं येतात सोमवारचं वगैरे. आणि तिथे सोमवारची म्हणजे जेव्हा श्रावण सोमवार असतात ना, तेव्हा यात्रा पण भरते तिकडे. तर तिकडेच चाललो आहे मी आता, ऑन the vetch आहे. थोडा वेळ लागेल आपल्याला इथनं, कारण इथून आपल्याला जायला लागेल पहिल्यांदा तासगावला, तासगावमधून विट्याला जायला लागेल आणि विट्यामधून मग राईटला घेतल्यावर मग रेणावी गावाकडे जायला येते आपल्याला. तर तिकडेच आपण चाललो आहे आता.
आत्ता आपण पोचलो आहे विट्याच्या जवळ. इथे विट्याची कमान आहे, विट्यामध्ये आत जायला. आणि इकडे हे पवनचक्की वगैरे दिसत असतील तुम्हाला. तर हे जे आहे ना, आपण मागच्या वेळी शुकचार्याला गेलो ना, तर त्या देवस्थानाच्याकडे तिकडे जाते, त्या रोडनी पलीकडनं जायला लागते. आणि इकडे आपण आता सरळ विट्याला जातोय. विट्यामधनं आपल्याला राईट घ्यायचं आहे आणि तिकडे कुठेतरी मग तिकडे रेणावीला जाते. तर विट्यामधनं आहे ना, तर कराडला पण जात आहे एक हायवे मधून, जो तिकडनं येतोय, जत वगैरे तिकडनं येतोय आणि तो तिकडे हायवेनी डायरेक्ट कराडकडे जातोय. तर तिकडेच कंटिन्यू करूया. आणि आत्ता आपण विट्यापर्यंत पोहोचलोय आणि आत्ता टाईम झाला आहे 10 वाजून 14 मिनिटे. आत्ता जस्ट पोचलो मी रेणावीमध्ये. इकडे गाडी पार्किंग वगैरे आहे आणि इकडनं आपण येतोय हायवेनी. इकडे भरपूर असे स्टोअर वगैरे आहेत आणि इकडे आतमध्ये हे मंदिर आहे रेवणसिद्धचं, म्हणजे शिवमंदिरच आहे. तर आता आतमध्ये जाऊया आणि दर्शन घेऊया आणि काय काय बघूया आतमध्ये. थोडं पाय धुया. तर इकडे असं मंदिर आहे, आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाही, त्यामुळे तिकडे हे घेतलं नाही मी. आणि असं हे मंदिर आहे इकडे आतमध्ये, मुख्य मंदिर इकडे आहे आणि इकडनं आपण प्रदक्षिणा घालून इकडे माकडं उड्या मारतायत वरती. तर इथं आधी एकदा मी आलो होतो, त्यावेळी सगळेजण आले होते घरातले. तर आता मी एकटाच आलो आहे. तर हे शिवमंदिर आहे आणि जेव्हा श्रावण सोमवार असतात ना, तेव्हा श्रावण सोमवार वगैरे असतात तेव्हा खूप जास्त गर्दी असते इथे दर सोमवारी. असं हे मंदिर आहे इकडे. तर इथे एक आधी झाड होतं, तर ते आता विटलं आहे, त्यामुळे ते खराब झालं. तर आधी इथे एक मोठं झाड पण होतं, ते दिसत असेल तुम्हाला. हे जे झाड आहे ना, ते आधी होतं, आता हे खराब झालं आहे, वाळून गेलं आहे.
तर असं हे शिवमंदिर आहे. विट्यापासून 5च किलोमीटर आहे, तर हायवेलाच आहे. जर विटा साईडला कोणी येणार असेल ना तर इथलं दर्शन घेऊन नक्की जावं. खूप छान मंदिर आहे आणि खूप प्रसिद्ध मंदिर आहे इथलं. तर इकडनं प्रदक्षिणा मारून येतो आपण आणि इकडे अशी एक बाहेर जायला वाट आहे. इकडनं आपण मेन गेटकडे जातो आणि इकडे एक छोटंसं मंदिर आहे. असं हे मंदिराची तटबंदी आहे बाहेर. वॉशरूम वगैरे आहेत ना ते तिकडे आहेत. असं छोटं मंदिर आहे इकडे. तर असं हे मंदिर आहे रेणावीमध्ये, रेणावी गावामध्ये. चालू आहे दर्शन घेऊन. दर्शन झालं आहे, एक 5-10 मिनटं बसलो, शूज घालूया. असं आहे पूर्ण इथला परिसर आहे. इकडे नंदी वगैरे आहे. इकडे हार वगैरे नारळ वगैरे असेल तर मिळतो आपल्याला, जायचं असेल तर घेऊन. इथनं आतमध्ये मंदिराकडे जातं आहे आणि इकडे वेगवेगळे शॉप पण आहेत. जर काही पेढे वगैरे प्रसाद घ्यायचा असेल ना तर इकडे खालती आहेत ते. आणि भरपूर बघा बरोबर तुम्हाला दिसत असेल की भरपूर गर्दी आहे, म्हणजे गर्दी असते, भरपूर लोकं येतात ना. भरपूर प्रसिद्ध आहे मंदिर. तर झालं आहे आपलं दर्शन वगैरे झालं आहे. आतमध्ये फोटो नाही अलाउड आहे, त्यामुळं फोटो नाही काढता आला. तर कुठे भेटला तर मी टाकेल तिथं व्हिडिओमध्ये. तर आपलं झालं इथलं. आता मी पुढे थोडंसं अजून एक वेगळं मंदिर आहे, म्हणजे एक वेगळी जागा आहे, तिथे चाललो आहे. तर ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर हा व्हिडिओ मी इथे संपवतो आहे. महादेवाच्या मंदिर आणि गणपती मंदिरात वेगळीच एनर्जी असते. तर थोडं बसलो मी तिथे आणि आता मी परत चाललो आहे पुढच्या जागेवरती. तर पुढे काय दाखवणार आहे ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओत बघायला मिळेल. तर चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा आणि भेटूया त्या पुढच्या व्हिडिओमध्ये.